तुमच्या वडिलाचा मृत्यू झालाय, काय प्रकरण घडलं होतं नेमकं?
काय ना, आता हे कोणी यायले धमक्या द्यायले, उपोषणाला बसतो म्हणाले, तर आज उपोषणाला बसलेले आहेत. 5 लाख रुपये मागतायत.
नाही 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 नाही, उपोषणाचा ठीक आहे, पण काय विषय काय आहे तुमच्या जमिनीचा? काय विषय, अतिक्रमणाचा काय विषय?
हे जागा हां, हे अतिक्रमण काढत नाही उपोषण.
वर्षापासून आपण राहतात
मी 40 वर्षापासून इथं राहतो, माझा जन्म इथं झाला आहे.
बरं. हं, हं.
आम्हाला जागा मोपलवार साहेबांना आधी दिलेली आहे.
बरं.
हां, पण ते वडील ते जुने असल्यामुळे त्यानं काही लेखी घेतलेलं वगैरे काही नाही.
हं. हं.
तर त्याच्यामुळं कसं कोणी जे ते यायलेत उपोषणाला बसतो, द्या एवढे पैसे, द्या तेवढे पैसे, मला राहायला घर नाही आणि मी कुठून देणार एवढे पैसे?
बरं. बरं, काय वडिलाचं नाव?
हां, माझ्या वडिलाचं नाव आहे केशव नारायण कोंडेकर.
बरं.
आज 3 दिवस झाले ते उपोषणाला बसले.
किती नोटीस आल्या तुम्हाला नगर परिषदच्या?
3 का 4 आलेत बघा.
बरं.
हां, 3 का 4 नोटीस आल्यात आणि एक आत्ता निघालेली आहे सध्या, ती अजून माझ्यापर्यंत नाही आली.
काय बरं.
माझ्या शेजाऱ्यापर्यंत आली पण माझ्यापर्यंत नाही आली अजून.
बरं. काय नगर परिषदचं म्हणणं काय?
काय ना, अतिक्रमण काय काढून घ्या, अतिक्रमण काय काढून घ्या, अशा नोटीस येतात.
हं. आहे का खरंच अतिक्रमण आहे का?
आता खरंच म्हणजे त्यानं दिलेलं आहे आम्हाला भगवतदार म्हणून घरपट्टी वगैरे आहे आमच्याकडं.
पूर्वी त्या हां. बरं. आधी तुम्ही पाडलेलं दिसते, आधी नगर परिषदनं पाडलेलं दिसते.
हां, पाडलं ना सर. हे बघा, हे आधी मग इथपर्यंत होतं, इथून तितकं पाडा म्हणले, तितकं पाडलं, तितक्याच्या नंतर तितकं पाडलं अजून.
किती फूट पाडलं? हां.
आता अजून म्हणतात 5 फूट घाला.
बरं.
आता ही जागाच आहे मग 11 फूट.
अच्छा.
आता 11 फुटामध्ये 5 फूट काढून आम्ही राहायचं कुठं? इथं एक रूम आहे, हे दुकान आहे, याच्यावर आम्ही पोट निवारण करतो आणि हे माझी एक रूम आहे, बस ह्याच्यामध्ये आम्ही राहतो.
बरं. हं, हं. बरं.
आम्ही 6 जण आहेत, 6 जण आहे.
हां, हां.
आम्ही जायचं कुठं? आम्हाला फलाट नाही, घर नाही, दुसरं काहीच नाही, ह्याच्यामध्येच राहतो. उठायचं कुठं बाबा, बसायचं कुठं म्हणून बापानं धसकी खाल्ली.
हं.
हां, आज सकाळी 7:30 ते 7:45 वाजता बाबाचं ही म्हणजे ढसकी खाऊन निधन झालं.
हं. आता जे उपोषणाला जे कोणी बसलेत ते फक्त तुमच्या जागेसाठी बसले?
हां, आमच्या म्हणजे या शाळेच्या हे एवढ्या पट्ट्यासाठी बसले, शाळा ते काढावं म्हणून.
बरं.
आणि शाळा बी गव्हर्मेंटची आहे, 100% ग्रँट आहे तिला.
हां. बरं.
ते म्हणाले, रात्री बी म्हणलं मला 5 लाख रुपये द्या, मी आत्ता उपोषण उठवतो म्हणलं.
उपोषणवाले पैसे मागायचे?
हां, 5 लाख रुपये द्या म्हणलं, मी उपोषण उठवतो.
हं.
5 लाखावर तर नंतर 2 लाखावर आलं, 2 लाखावरची आत्ताची घटना 0.75 लाखावर आले.
बरं. बरं. आता तुमचे वडील एक्सपायर झाले त्या घटनेमुळे सगळ्या.
हो, त्याच्या टेन्शन हेच झालं की मग आता काय करायचं बघा, वडिलाचं बघायचं.
मग मध्ये कॅमेरा फिरवा ना त्यांच्यावर कॅमेरा. काय प्रकार आहे नेमकं सांगा एकदा मला.
हे अतिक्रमण म्हणून 2-3दा नोटीस आली उपोषणाला बसायले.
हं, हं.
ॲक्च्युअलमध्ये हे जागा 30 वर्षापूर्वीच लीजवर दिलेली आहे नगरपालिका आणि हे रिसॉर्ट फॉर एज्युकेशन म्हणून नगरपालिकाची राखीव जागा आहे, त्यातूनच दिलेली आहे त्यांनी आणि शासनाने दिलेली आहे.
हं, हं. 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 हं, हं.
तेव्हा हे रोड DPचा म्हणून 40 फुटाचा होता, आता म्हणाले हे 50 फुटाचा आहे.
हं, हं.
आणि आम्ही ते काढता वेळेस आम्ही आमचे पायऱ्या आणि हे काढून घेतले रॅम आणि पायऱ्या ते अजून.
हं, हं, हं. हम्म. बरं, त्या नोटिशीमुळं त्यांनी धसकी घेतली, त्यांचा मृत्यू झालाय धसकीमुळं.
हो, बरोबर आहे, खरं आहे. ते महिन्यापासून दोन तीनदा असेच नोटीसही आले, ते घर सगळे परेशान आहे ते.
हम्म.
आम्ही बी स्वतः परेशान आहे उगाच बिनकाम.
तुम्हाला किती नोटीस आल्या नगर परिषद?
आम्हाला बी दोन तीन आले.
हां हां. बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हे व्यवस्थित आहे, जे काय बांधकाम केलंय ते व्यवस्थित.
हा, व्यवस्थित, बरोबर आहे. त्यांनी दिलेले आहे ते पावती आहे, ते फाडतात.
हम्म.
त्यांचा काहीच नाही नगरपालिकाचं, हेच बसून आपलं त्यांना टॉर्चर करायले.
बरं, आधी देखील पाडलेलं कळते बांधकाम.
हो बा, हां,
नगरपालिकेचं काय म्हणणं नाही.
हम्म.
बरोबर.
म्हणजे उपोषणाला बसून फक्त टॉर्चर.
हां, टॉर्चर करायचं आणि
हां हां. बरं, तुम्ही मुलगी आहेत ना?
नाही, बायको, माझी बायको सून सून.
हां, बरं. काय प्रकरण काय घडलं? धसकी खाल्ली असं कळते, नोटीस नगर परिषद.
आणि सतत सतत येऊन म्हणजे नोटीस येत होते ते, त्याच्यामुळे त्यांनी धसकी खाल्ली.
हम्म.
एक महिना झाला खूप म्हणजे आजारी होते त्या नोटीसमुळंच.
हम्म,
आणि आज उपोषणाला बसलं हे कळल्यामुळं त्यांचं आज निधन झालं आहे.
हम्म. बरं, उपोषणाला बसल्यामुळं निधन झाले.
हां, धसकीनं कवा बी येऊन पाडू शकतील ना, त्याच्यामुळं कुठं जावं मग, काय करावं एवढे लेकर घेऊन जाऊन.
हम्म. काय बोलत होते तुम्हाला ते शेवटच्या क्षणापर्यंत?
नाही, त्यांचं नंतर एक दिवस आधी म्हणजे काल, आज निधन झालं, कालपासून त्यांचं बोलणं बंद झालं.
काय काल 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 काय बोलत होते?
ते काल तेच म्हणू लागले, कवा आपलं चांगलं होते, कवा मला बसायला जागा होती, बाहेर जागा नाही, काही नाही, मी इथं पडायलो.
हम्म. हम्म.
त्या समोरच्या वाड्यात झोपत होते, नेऊन ठेवत होतो त्या नालीवर, मग तिथं झोपत होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याचं म्हणणं कवा आपण आपल्या ह्याच्यात चांगलं कवा होते का, होते की नाही काय हे, मग त्याच्यामुळंच हे झालं. ते मी म्हणलं होईल बाबा होईल.
कोर्टात देखील गेले तुम्ही असं कळतं.
हो, कोर्टात गेलेले असून हे त्रास होत आहे.
हम्म.
कोर्टाचे कागद पण दाखवू शकतो मी, दाखवू का?
हम्म. नाही.
आणि आधी पाडले दोनदा माझं, ते फोटो दाखव, ते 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 दाखवा का.
हम्म.
आधी दोनदा पाडलं बी येऊन आमचं, दोनदा पाडलं, अजून ते पाडा पाडा म्हणतात. हे काय मी कोर्टात गेलो सगळीकडे.
हम्म.
हे नगरपालिकेच्या नोटीस,
हम्म. हम्म.
हे दर, हे कोर्टाचं,
हम्म. आता नगरपालिकेची जी नोटीस आली तुम्हाला,
हे पाडलेलं
आता नगरपालिकेची जी नोटीस आली ते किती फूटमध्ये घ्या म्हणून आली?
पूर्ण, फक्त पाडून टाका म्हणून एवढी आली.
पाडून टाका ना, तुम्ही राहायचं कुठं मग?
मग आता ते कोण विचार करणार?
बरं, आता एवढं तुमच्या वडिलाचा जीव गेला या प्रकरणामुळे, सगळ्या धसकी खाऊन, कोण जबाबदार याला?
हो, याला उपोषणाला बसणार आहे आणि त्याला ज्याचा सपोर्ट आहे ते. वडील इथं 40-45 वर्षापासून चहा विकत होते, त्याच्यावर आमचं पोटनिवारण होत होतं, आमचा व्यवहार चालत होता.
बरं, आता कोण जबाबदार आहे तुमच्या वडिलाच्या निधनाला या? कारण वारंवार नोटीस नगरपालिकेच्या आल्यात.
ह्याला कोण नगर परिषद मुख्य अधिकारी साहेबच असतील ना, त्यांच्याच थ्रू नोटीस निघाल ना, दुसरं कोण जबाबदार राहणार?
बर बर काय म्हणत होते हे नोटीस पाहून तुमचे वडील आता नाहीत जगात या?
कसं होतं की काय होते की मग लेकरं मैसून नातू कुठं जातील, काय करतील, बघायला कोणी आलं नाही, काय नाही, डायरेक्ट त्याने माणसं पाठवून पाडून टाकलं.
बर, आता तुम्ही जबाबदार कोण आहे आता या घटनेला सगळ्या?
नगर परिषद
बरं, गुन्हा दाखल करणार नगर परिषदेवर?
बिलकुल करू, हो, गुन्हा दाखल करू ता शासनानं आम्हाला योग्य ते न्याय द्यावं हीच विनंती.
नगरपालिकेच्या तर नोटीस येत होत्या तुम्हाला.
हो ना, मग त्या नोटीसमुळे धसकी खाल्ली ना, आता हे टॉर्चर करता येत नाही इकडून.
नक्कीच आपण पाहू शकतो की नगरपालिकेच्या नोटिसीमुळं वसमतच्या कोंडेकर जे वयोवृद्ध नागरिक होते त्यांनी धसकी खाऊन त्यांचा जीव गेलाय. वसमत नगर परिषदेच्या वारंवार नोटिसा जाऊन ज्या कोंडेकरांनी धास्ती घेतली होती आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असा त्यांच्या कुटुंबियांचा आरोप होता. खरं तर या प्रकरणामध्ये उपोषण देखील एक लागलेलं आहे. आपल्यासोबत जे उपोषण करतात, कशा संदर्भात नेमकं उपोषण चालू आहे तुमचं?
माझं उपोषण आहे की वसमत नगर परिषदेमध्ये जे काम चालू आहे रस्ता नंबर 5चं, तर ते तहसीलच्या गेटपासून ते दलितवाणी प्रेसपर्यंतचा हा जो मूळचा रस्ता आहे, हा रस्ता मूळचा आहे 15 मीटरचा, पण अंदाजपत्रकामध्ये तसं नमूद केलेलं आहे की ते 9 मीटरच CC road होत आहे. तर मग 9 मीटर CC road होत आहे तर मग 5 मीटर रस्ता हा कुणाच्या कशात घालताय? मग या रस्ते विकास कामाच्या नावाखाली हा वसमत वासियांचा जीव गुदमरतोय. मग त्यामुळं हा वसमतवासियांना मोकळा श्वास घेण्यात यावा, यामुळं जो 15 मीटरचा मूळचा रस्ता आहे तो 15 मीटरनुसारच करावा. आणि त्या रस्त्यावर काही लोकांनी, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, कोणाचे व्यक्ती घरं असतील, त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तो अतिक्रमण काढावं आणि जे रस्त्याच्या बाजूची अतिक्रमित जागा आहे ती अतिक्रमित जागा काढून वसमत नगर परिषदेनं जाहीर लिलावाद्वारे ती देण्यात यावी, जेणेकरून वसमत नगर परिषदेच्या करामध्ये भर पडेल, ज्याचा फायदा वसमत नगर परिषदेलाच होणार आहे. हां,
आता तुमच्या उपोषणामुळे जे आहे ते नगर परिषदेतलं, तुम्ही आता नगर परिषदच्या विरोधात उपोषण आहे, लोकशाही मार्गाने उपोषण करतात. नगर परिषद तुमच्या उपोषणामुळे नगर परिषदेने त्यांना नोटिसा केल्या. लास्ट टाईमची एक नोटीस आहे आणि त्यांचा असा आरोप आहे त्या कुटुंबियांचा की नगर परिषदच्या वारंवार नोटीस आल्या, त्याच्यामुळे आमच्या वडिलांचा मृत्यू झाला.
आता निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं जर अतिक्रमण असेल तर ते प्रशासनानं त्यांच्या लेवलवर कारवाई केली असेल, त्याबाबत मला माहीत नाही. त्यांनी आतापर्यंत त्यांनी किती नोटीस धाडल्या काय ते, फक्त त्यांनी मला जे संबंधित 5 ते 6 लोक आहेत अतिक्रमधारक, त्यांना जे दिले कारवाई पत्रव्यवहार केलेला आहे, फक्त त्यांची मला एक प्रत दिलेली आहे. पण नेमकं त्यांनी वैयक्तिक कुणाकुणाला दिलं याच्या बाबतीत माझ्याकडे काही माहिती नाही. आणि राहिला विषय तो जो व्यक्ती वारलेला आहे त्या व्यक्तीला मी आतापर्यंत बघितलं नाही आणि किंवा त्याचं माझं कुठं संभाषण नाही आणि माझा कुठं त्याचा संवादही झालेला नाही असे.
बरं. नातेवाईकांचा, त्यांच्या म्हणजे मुलांचा असा देखील आरोप आहे की 5 लाखाची मागणी केली आणि म्हणजे उपोषण तुम्ही उठवायसाठी 5 लाखाची मागणी केली.
निश्चितच त्यांनी पुरावे द्यावेत. माझ्यावरती जे खोटे आरोप केलेले आहेत हे आरोप खोटा आहे, त्यांनी हे पुरावे द्यावेत, अन्यथा मला त्यांच्या विरोधामध्ये बदनामीचा दावा दाखल करावा लागेल.
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की 5 लाखाहून 2 लाखावर आले, 3 लाखावर आले, 70वर आले.
त्या बाबतीत त्यांनी 1 रुपयाची जरी मागणी केली असेल त्याबाबत त्यांनी पुरावा द्यावा अन्यथा पुढील कारवाईला त्यांनी समोर जावं.
तुम्हाला असं वाटतं की आता हे निव्वळ योगायोग समजावा की तुम्ही उपोषणाला बसले आणि त्यांचा मृत्यू झाला?
योगायोग असू शकतो किंवा जाणीवपूर्वक त्यांनी त्यांच्या घातपात त्यांनी स्वतः करून माझ्यावरती किंवा प्रशासनावरती आरोप करण्याचा बी प्रयत्न केला असेल, माझा असा त्यांच्यावरती आरोप आहे. निश्चितच त्या व्यक्तीचं पोस्टमॉर्टम व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये पारदर्शकता यायला पाहिजे की नेमका मृत्यू कशामुळे झाला, तो व्यक्ती किती दिवसापासून आजारी होता, कुठं उपचार घेत होता, याची त्यांनी प्रशासनाने शहानिशा करावी आणि निश्चितच सत्य समोर येईल. आज 4 दिवस झाले इथं उपोषणाला बसलेलो आहे. माझी जी मागणी आहे ती प्रशासनानं लवकरात लवकर पूर्ण करावी. मी आणि जोपर्यंत माझी पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणाच्या याच्यावरही ठाम असणार आहे.